नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आत्ताच एक आल्हाददायक गोष्ट म्हणजे मी व्हिडिओ बघितला. पैलवान सनी फुलमाळी, राहणार सध्याला त्याचा मुक्काम लोहगाव येथे आहे. आणि मित्रांनो, ह्या मुलाने ना एकदम बिकट परिस्थितीत, म्हणजे राहायला घर नाही, ऊन वाऱ्यात राहणारा माणूस, वडील नंदीबैलचा व्यवसाय वडिलांचा आणि आई सुईदोरे व्यक्ती, आणि अशा परिस्थितीत घरची एकदम आर्थिक परिस्थिती बिकट असतानाही या मुलाने पैलवानकी करून आणि एशियन युथ गेम, बहरीन येथे झालेले एशियन युथ गेम आहे, त्याच्यात त्या मुलाने गोल्ड मेडल मिळवलं 60 वजनी गटात. मित्रांनो, ही एकदम जबरदस्त अशी न्यूज आहे. म्हणजे ज्या आपण म्हणजे खूप निगेटिव्ह गोष्टी ऐकत असतो की काही मुलांनी म्हणजे 17-18 वर्षाची मुलं आजकाल तर हमखास म्हणजे प्रेमासाठी प्रेम मिळालं नाही म्हणून ते आत्महत्या करता, किंवा आईवडील बोलले म्हणून त्यांना निराशा येते, त्यांना एकटं एकटं वाटतं. घरात सगळ्या सुखसोयी असतात, पण सगळ्या सुखसोयी असून पण ती मुलं आहे ना ती म्हणजे डिप्रेशनमध्ये जातात. मला कळत नाही का डिप्रेशनमध्ये जाता, कदाचित त्याला आईवडील जबाबदार असतील. पण मित्रांनो, ही जी बातमी म्हणजे सनीला जे गोल्ड मेडल मिळालं आणि त्याचं गोल्ड मेडल मिळणं म्हणजे एवढं सोपं नाही मित्रांनो. म्हणजे त्या परिस्थिती, त्याची जी परिस्थिती पाहिली, चिखलात तुडून म्हणजे जे लोक जात होते त्याच्या घरी, ते पाल होतं त्याचं लोहगावच्या कुठंतरी बरड रानावर, आणि तिथं जेव्हा ते लोक जात होते तेव्हा असं वाटलं की बापरे, हे खूप अवघड आहे नाही का विषय. आणि तिथं बरेच जणांनी व्हिडिओ बनवले. पण मित्रांनो, त्याच्या यशामागचं कारण म्हणजे त्याचे आईवडील, त्याचे आजोबा आणि त्याचे गुरु. म्हणजे त्या मुलांनी सुरुवात कुठून केली? लोहगावची तालीम. म्हणजे लोहगावच्या तालीमधले सोमनाथ मोजे असतील, सदाभाऊ असतील, तर या लोकांनी रायबा तालीमची जी मंडळी तर त्यांनी त्याला घडवायला सुरुवात केली. तो त्या तालमीमध्ये जायला लागला, प्रॅक्टिस करायला लागला आणि प्रॅक्टिस करत करत तिथल्या वस्तादांनी ओळखलं की या मुलामध्ये काहीतरी चुणूक आहे, म्हणजे काहीतरी करून दाखवण्याची क्षमता आहे. मग त्यांनी काय केलं माहिती आहे का? त्यांनी लोणीकंद येथे जाणता राजा म्हणून एक तिथं तालीम आहे, त्या तालमीला पाठवलं त्यांनी. त्याचे प्रमुख पैलवान संदीप भोंडवे आहेत आणि संदीप भोंडवे यांचं कौतुक करावं लागेल की त्या मुलाचा संपूर्ण खर्च म्हणजे सनीचा संपूर्ण खर्च हा संदीप भोंडवे यांनी उचलला. आणि म्हणजे त्या मुलाला मार्गदर्शन असो किंवा बाकीची आर्थिक गोष्टी असो किंवा जे काही थोडंफार ज्या गोष्टी त्यांनी केल्या, म्हणजे त्याच्या मुख्यतः त्याच्या आईवडिलांचा तर हात आहेच, पण त्याला जे घडवणारे गुरु आहे त्यांचा पण मोठा हात आहे मित्रांनो. आणि खरंच म्हणजे एकदम मनाला एकदम भारी वाटलं की अशी मुलं आहे ना महाराष्ट्रात जन्माला यायला पाहिजे आणि अशी मुलं जर पुढं आली तरच या युथचं काहीतरी खरं आहे, नाहीतर मग प्रेम आणि बाकीच्या गोष्टीमध्येच आपला युथ भरकटला गेला आहे. सोशल मीडियामध्ये रील बनवण्यात आपला म्हणजे काही ना ॲपल भेटत नाही म्हणून ते हात कापून घेतात, कोणी उड्या टाकतं, म्हणजे वस्तू भेटत नाही म्हणून उड्या टाकतं. आणि हा असा मुलगा ज्याने एवढा विक्रम घडवला आणि यथोचित सगळेच त्याला मदत करताय. आताच मी एक व्हिडिओ बघितला की चंद्रकांत पाटीलसुद्धा त्यांनी पण त्याला मदत केली आणि त्यांना सांगितलं की तुला घर वगैरे बांधून देऊ. मित्रांनो, मदत तर सर्वच करतील आता, कारण की सक्सेसफुल झालं आहे. आणि जेव्हा माणूस सक्सेसफुल होतो ना त्यावेळेस त्याच्याकडे येणारी मंडळी भरपूर असती, पण जेव्हा तो एकदम उमलत असतो तेव्हा त्याच्याकडे कोणाचं लक्ष नसतं. आणि त्याच्यामुळं आता तो उमलला आहे. आता परमेश्वर करो की त्याला सर्व त्याच्या इच्छा पूर्ण हो आणि अशी मुलं घडली पाहिजे, त्याच्याकरता हा व्हिडिओ बनला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.